नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धरण पाहणार आहोत, ते म्हणजे मध्य वैतरणा धरण. या धरणाचे नामकरण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा धरण असे करण्यात आलेले आहे. हे धरण ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. हे धरण शहापूर तालुक्याच्या कोचाळे गावाजवळ आहे. मध्य वैतरणा हे धरण ठाणे शहरापासून एकशे सात किलोमीटर अंतरावर तसेच शहापूर शहरापासून छप्पन्न किलोमीटर अंतरावर आहे. मध्य वैतरणा हे धरण वैतरणा या नदीवर दोन हजार बारा साली बांधण्यात आलेले आहे. मध्य वैतरणा धरणाची उंची एकशे दोन पूर्णांक चार मीटर म्हणजेच तीनशे पस्तीस फूट आहे. या धरणाची लांबी पाचशे पासष्ट मीटर म्हणजेच एक हजार आठशे त्रेपन्न फूट आहे. मध्य वैतरणा या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता सात पूर्णांक चौदा टी एम सी म्हणजेच सात हजार एकशे चाळीस दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता सहा पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी म्हणजेच सहा हजार आठशे तीस दशलक्ष घनफूट इतकी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या एकूण जलसाठा असलेल्या धरणांच्या यादीमध्ये मध्य वैतरणा धरणाचा एक्कावन्नावा क्रमांक येतो. तसेच महाराष्ट्रातील उपयुक्त जलसाठा असलेल्या धरणांच्या यादीमध्ये मध्य वैतरणा धरणाचा पंचेचाळीसावा क्रमांक येतो. हे धरण महाराष्ट्रातील सर्वात उंच धरणाच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. या धरणाला पाच दरवाजे आहेत. या धरणावरून वीस मेगावॉट एवढी वीज निर्मिती केली जाते. मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.